आता त्याच्यानंतर बघा हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन म्हणजे काय? हिम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रोटीन. या गोष्टी आपण मगाशी बघितलेल्या होत्या. आता हिमोग्लोबिनद्वारे दोन ऑक्सिजन म्हणजे दोन वायूंचं वहन होतं. एक म्हणजे ऑक्सिजन आहे आणि दुसरा आहे कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड अशा दोन वायूंचं वहन होतं. ठीक आहे, आता यांचं शरीरातलं प्रमाण बघा, तर स्त्रियांमध्ये 11.5 ते 16.5 ग्रॅम पर 100 ml एवढं प्रमाण असतं आणि पुरुषांमध्ये 13 ते 18 ग्रॅम पर 100 ml एवढं हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं. ठीक आहे, हे जनरली saral seveला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, एका आरबीसी मध्ये जवळपास 27 कोटी एवढे हिमोग्लोबिन, एका आरबीसी मध्ये एवढे हिमोग्लोबिन असतात, जवळपास 270 मिलियन एवढे हिमोग्लोबिन आहेत. जर समजा हिमोग्लोबिनची कमतरता झाली तर ॲनिमिया नावाचा रोग होतो, म्हणजे पूर्ण पांडुरोग म्हणतात. पांडुरोग म्हणजे ज्याच्यामध्ये संपूर्ण शरीर जे आहे तर ते संपूर्ण शरीर पांढरं पडतं. ठीक आहे, म्हणून त्याला पांडुरोग असं म्हटलं जातं. आणि जर समजा आरबीसीची संख्या जास्त झाली तर त्याच्यामुळे होणारा रोग आहे पॉलिसायथेमिया. आता एक हिमोग्लोबिन जो आहे, ओके, एका आरबीसी मध्ये हिमोग्लोबिन किती आहे? 27 कोटी हिमोग्लोबिन आहेत आणि एक हिमोग्लोबिन हा जवळपास 4 ऑक्सिजनचे रेणू वाहून नेतो, म्हणजे एक आरबीसी 27 कोटी गुणिले 4, ओके, म्हणजे जवळपास 108 कोटी, ठीक आहे, एवढे ऑक्सिजनचे रेणू ही एक आरबीसी वाहून नेत असते. ठीक आहे, ठीक आहे, 27 कोटी गुणिले 4 जर आपण केलं तर रक्ताला जो लाल रंग आहे तो ऑक्सिजन, लोह, ऑक्सिजन आणि CO2 मुळे येत असतो. ठीक आहे, ह्या गोष्टी आपण इथे बघितलेल्या आहेत. जेव्हा आरबीसी मृत होतात तेव्हा हिमोग्लोबिन मधलं जे लोह आहे बघा, आरबीसी मृत झाली म्हणजे ते जे काय त्याच्यामध्ये असणारं जे काही हिमोग्लोबिन मधलं जे लोहाचं प्रमाण आहे तर ते जर ते पण नष्ट व्हायला लागलं तर अशामुळे काय होईल तर शरीरामध्ये लोहाची कमतरता होईल. पण ज्यावेळी आरबीसी मरते त्यावेळी त्याच्यामधलं जे लोह आहे ते लोह एक्स्ट्रॅक्ट केलं जातं आणि ते लिव्हरमध्ये फेरिटिनच्या रूपामध्ये साठवलं जातं. ठीक आहे, लिव्हरमध्ये साठवतात ते आणि मग फेरिटिनचं रूपांतर हिरव्या रंगाच्या बिलिवर्डिन आणि पिवळ्या रंगाच्या बिलिरुबिन मध्ये होत असतं. ठीक आहे, कुठे हे सगळं घडतं? हे सगळं लिव्हरमध्ये घडत असतं. ठीक आहे, आता त्याच्यानंतर आहे डब्ल्यूबीसी. डब्ल्यूबीसीचं अन्य नाव आहे ल्युकोसाइट. त्याला ल्युकोसाइट म्हणतात. त्याचं स्वरूप बघितलं तर ते आकाराने मोठे असतात, अनियमित आकाराचे असतात आणि रंगहीन असतात. लक्षात ठेवा, कोण? डब्ल्यूबीसी. डब्ल्यूबीसीचा अर्थ होतो व्हाईट ब्लड कॉर्पस्कल्स. ह्याच्यामध्ये केंद्रक आहे का? तर हो, ह्याच्यामध्ये केंद्रक असतं आणि ह्याचा आकार 8 ते 15 मायक्रोमीटर एवढा आहे, 8 ते 15 मायक्रोमीटर. आता रक्तामध्ये ह्याचं प्रमाण जवळपास 5000 ते 11,000 म्हणजे <clears throat> mm घन एवढा आहे. ठीक आहे, 5000 ते 11,000 mm घन एवढा आहे. ठीक आहे, तर ह्यांचं आयुष्यमान बघितलं तर ते 3 ते 4 दिवस एवढं असतं. तर डब्ल्यूबीसीचे वेगवेगळे प्रकार दिलेत, आपल्याला एवढे काही डिटेल प्रकार बघण्याची आवश्यकता नाहीये, तेवढं लक्षात ठेवा. आकाराने सगळ्यात मोठे डब्ल्यूबीसी, आकाराने सगळ्यात लहान, म्हणजे त्याचे वैशिष्ट्य फक्त बघायचे. सगळ्यात कमी प्रमाणामध्ये असणारे डब्ल्यूबीसी, डब्ल्यूबीसीचे प्रकार आहेत बरं का, हे 5 आहेत ना डब्ल्यूबीसीचे प्रकार आहेत, म्हणजे ॲसिडोफिल, बॅसोफिल, न्यूट्रोफिल, लिम्फोसाइट आणि मोनोसाइट, हे डब्ल्यूबीसीचे 5 प्रकार आहेत. ठीक आहे, आणि मग ह्या 5 प्रकारच्या डब्ल्यूबीसीचे काही वैशिष्ट्ये आहेत, म्हणजे जे ॲसिडोफिल्स किंवा इओसिनोफिल्स आहेत तर त्या ॲलर्जीमध्ये त्यांची संख्या वाढत असते. ठीक आहे. सगळ्यात कमी प्रमाणामध्ये आढळणाऱ्या WBC आहेत बॅसोफिल्स. सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये आढळणाऱ्या WBC neutrophils आहेत, म्हणजे जवळपास 62% प्रमाण आहे. ॲसिडोफिल्सचं प्रमाण सॉरी बॅसोफिल्सचं प्रमाण 0.5% म्हणजे अर्धा टक्केच आहे. ठीक आहे. लिम्फोसाइट जर बघितला तर आकाराने सगळ्यात लहान WBC आहेत लिम्फोसाइट. ओके. आणि आकाराने सगळ्यात मोठं WBC म्हटलं तर ते मोनोसाइट्स आहेत, मोनोसाइट. ठीक आहे. आता वरच्या ज्या सगळ्या WBC त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये न्यूट्रोफिल सापडतात, म्हणजे न्यूट्रोफिल्स नावाचे WBC सगळ्यात जास्त प्रमाणात आहेत. का जास्त प्रमाणात? कारण त्यांचं फंक्शन बघा, त्या काय करतात, सूक्ष्मजीवांना मारण्याचं काम करतात, म्हणून त्यांचं प्रमाण कसं आहे, जास्त आहे. आणि त्यांच्या कार्यामुळे त्यांना फॅगोसाइट किंवा सैनिकी पेशी असं पण म्हटलं जातं. विष विरोधी म्हणजे शरीरामध्ये जर एखादं काय टॉक्झिक तयार झालं, टॉक्झिन काय तयार झालं, तर त्याच्यासाठी त्याच्या विरोधात लढणाऱ्या ज्या WBC आहेत त्यांना ॲसिडोफिल्स म्हणतात. ओके, ते ॲसिडोफिल्स आहेत आणि त्यांना अँटीटॉक्झिक सेल असं पण म्हटलं जातं. ठीक आहे. सगळ्यात कमी प्रमाणात बॅसोफिल्स सांगितलं मी तुम्हाला, 0.5% एवढ्या त्या आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त सायनोफिल्स पण, ह्यांना सायनोफिल्स पण म्हणतात. ठीक आहे. बाकी फार डिटेलमध्ये बघण्याची काही आवश्यकता नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे प्लेटलेट्स. तर प्लेटलेट्सचा आकार बघा, प्लेटलेट्स आहेत बायकॉन्केव, सॉरी बायकॉन्व्हेक्स आहेत. आपण बघितलं होतं की RBC ज्या होत्या तर त्या बायकॉन्केव होत्या. ओके, म्हणजे दोन्हीकडून त्या चपट्या होत्या. पण प्लेटलेट जर बघितलं तर प्लेटलेट कशा आहेत, त्या आहेत बायकॉन्व्हेक्स. बायकॉन्व्हेक्स म्हणजे दोन्ही बाजून फुगीर आहेत, तबकडीसारख्या आहेत एखाद्या. ठीक आहे. तो इडली जर बघितली आपण, इडलीचा जर साईड व्ह्यू घेतला तर इडली बघा पूर्णपणे फुगीर दिसते, मात्र त्याच्या काठ कशा असतात, एकमेकांना चिकटलेले असतात, तबकडीसारखे दिसते. ठीक आहे. तर रंग बघा, प्लेटलेट हा रंगहीन असतात, म्हणजे RBC लाल आहेत, WBC पांढरे असतात आणि प्लेटलेट्स ह्या रंगहीन आहेत. फक्त सस्तन प्राण्यामध्ये प्लेटलेट सापडतात, बाकी कोणामध्येही सापडत नाहीत. आणि त्यांना थ्रोम्बोसाइट्स असं म्हणतात. प्लेटलेटमध्ये सुद्धा केंद्रक नाहीये. ओके, जसं RBC मध्ये नाहीये तसं प्लेटलेटमध्ये सुद्धा केंद्रक नाही. आणि जवळपास 2.5 ते 5 मायक्रोमीटर एवढा त्यांचा व्यास आहे. त्यांचं आयुष्यमान आहे जवळपास 5 ते 10 दिवस. 5 ते 10 दिवस. आपण ह्याचं बघितलेलं होतं, WBCचं बघितलं होतं, जवळपास 3 ते 5 दिवस एवढं असतं त्यांचं प्रमाण. किती आहे बघा इथं, 3 ते 4 दिवस आहे, सॉरी 3 ते 4 दिवस. आणि RBCचं प्रमाण बघितलं तर जवळपास सरासरीने 120 दिवस आहे, 120 ते 127 दिवस आहे, हे बघितलं होतं आपण मगाशी. ठीक आहे. ह्यांचं 5 ते 10 दिवस म्हणजे सगळ्यात जास्त आयुष्यमान RBCचं आहे, त्याच्या खालोखाल प्लेटलेटचं, आणि सगळ्यात कमी आहे ते WBCचं आहे. याची निर्मिती बोन मॅरोमध्येच होते, तिन्ही पण असू देत, म्हणजे RBC असू देत, WBC असू देत किंवा प्लेटलेट्स असू देत, तिघांची निर्मिती जी आहे तर ती बोन मॅरोमध्येच होत असते. आणि रक्तातलं ह्यांचं जर प्रमाण बघितलं तर ते 2.5 ते 4.5 लाख, ओके, एवढं मिलीग्रॅम घन एवढं त्यांचं प्रमाण आहे रक्तामधलं. ठीक आहे. तर ह्यांचं कार्य काय बघा, तर थ्रोम्बोसाइट जे आहेत किंवा ह्याच्या प्लेटलेट्स आहेत तर त्या रक्त गोठण्याच्या क्रियेमध्ये मदत करत असतात. ठीक आहे. म्हणजे बघा, एक रक्त जखम झाल्यानंतर रक्त वाहायला सुरुवात होते, थोड्या काळानंतर ते रक्त वाहण्याचं थांबतं. ठीक आहे. आणि तिथे असा पिवळसर थर तयार होतो बघा, एकदम पातळ असा पिवळसर कडक असा थर तयार होतो. तर तो जो थर आहे तो थर म्हणजे ह्या प्लेटलेटने बनलेला आहे. ठीक आहे. रक्ताचं क्लॉटिंग करणं, सॉरी रक्ताचं क्लॉटिंग नाही, तर रक्ताला शरीराच्या बाहेर येण्यास प्रतिबंध करणं हे WBCचं मेन काम आहे. रक्त गोठण्याच्या क्रियेत ते भाग घेतात. ठीक आहे. पण काही आजारांमध्ये प्लेटलेटचं प्रमाण कमी होतं. डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉइड मध्ये आहे. Dengue, malaria, typhoid, Aedes aegypti डासाची जी मादी आहे त्याच्यामुळे हे आजार होतात. ठीक आहे. मग बघा, तीनही प्रकारच्या पेशी ज्या आहेत त्या तयार होण्याचं ठिकाण कुठे आहे? बोन मॅरोमध्ये आहे. बोन मॅरोमध्ये तयार होतं त्याचं कारण बोन मॅरोमध्ये स्टेम सेल्स असतात. स्टेम सेल्स म्हणजे शरीरामध्ये असणाऱ्या मूळ पेशी, आणि या मूळ पेशीपासूनच शरीरातील वेगवेगळ्या पेशींची निर्मिती होत असते. आणि मग मानवी शरीरामध्ये बोन मॅरोमध्येच केवळ स्टेम सेल्स आहेत, म्हणूनच तिथं ह्या पेशींची निर्मिती होते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा ब्लड क्लॉटिंग. ब्लड क्लॉटिंगसाठी एकूण 13 फॅक्टर्स असतात. ओके, 13 घटक आहेत की जे ब्लड क्लॉटिंग करत असतात. याच्यामध्ये ऍक्टिव्ह फॅक्टर्स आहेत फक्त 12. ठीक आहे. आणि काही फॅक्टर्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत, म्हणजे रक्त गोठण्याच्या क्रियेमध्ये प्रथम थ्रॉम्बिन आणि प्रोथ्रॉम्बिनेज हे दोन एन्झाईम्स तयार होत असतात. ठीक आहे. जर समजा ह्या 13 फॅक्टर पैकी 9वा फॅक्टर जर अवेलेबल नसेल किंवा तो ब्लडमध्ये नसेल तर त्याच्यामुळे होणारा आजार आहे हिमोफिलिया. ठीक आहे, हिमोफिलिया. 13 फॅक्टर सांगितले मी टोटल, त्यापैकी आयडेंटिफाय झालेले किती टोटल 12 आहेत. एक फॅक्टर आयडेंटिफाय झाला नाही, 6व्या नंबरचा जो फॅक्टर आहे तर तो आयडेंटिफाय झालेला नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं लसिका, ओके, लसिका संस्था, त्याला लिम्फॅटिक सिस्टम असं म्हटलं जातं. आतापर्यंत आपण काय बघितलं तर ब्लड, आपण सर्क्युलेटरी सिस्टमच बघतोय. सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये आपण ब्लडची जी सिस्टम आहे, ओके, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रक्तवाहिन्या बघितल्या, ब्लड बघितलं, ओके, ह्यांचं फंक्शनिंग बघितलं. आता त्याच्यानंतर रक्तामध्ये अजून एक घटक असतो, त्याला म्हणतात लिम्फ. ओके, आणि त्याची एक सेपरेट पूर्णपणे जाळं शरीरभर पसरलेलं आहे, त्याला लिम्फॅटिक सिस्टम असं म्हटलं जातं, लसिका संस्था म्हणतात ह्याला. ठीक आहे. तर ह्याचं स्वरूप बघा, तर सर्व पृष्ठवंशीय सजीवांमध्ये रक्ताभिसरण संस्थेव्यतिरिक्त असणारी आणि प्रथिनयुक्त द्रवाचं वहन करणारी ही जी संस्था आहे तिला काय म्हणतो आपण, तिला म्हणतात लिम्फॅटिक सिस्टम. ठीक आहे. आता या लिम्फचं स्वरूप कसं आहे बघा, तर लिम्फ ही रंगहीन आणि प्रथिनयुक्त द्रवाची असते. ठीक आहे. लिम्फ म्हणजे काय असतं बघा, तर रक्तामधून ज्यावेळी आपण RBC minus करतो आणि WBC add करतो त्यावेळी जे काही द्रव तयार होईल त्या द्रवाला म्हटलं जातं लिम्फ.
ठीक आहे. तर धमन्यांमधून हाय प्रेशर कडून शरीरामधल्या लो प्रेशरकडे येताना रक्त काय होतं, केशिकांद्वारे WBC, amino acids, proteins आणि पाणी बाहेर टाकत असतं. ठीक आहे. उद्देश काय असतो त्याचा? प्रेशर कमी करणे उद्देश असतो. बघा, धमन्यांमध्ये जास्त प्रेशर असतं, त्याच्या खालोखाल सगळ्यात म्हणजे शिरांमध्ये कमी प्रेशर, सगळ्यात कमी शिरांमध्ये असतं आणि त्याच्यानंतर कॅपलरीज मध्ये असतं. ठीक आहे. 2 नंबरला कॅपलरीमध्ये प्रेशर आहे, सगळ्यात कमी आहे ते शिरांमध्ये. मग जसं धमन्यांचं रूपांतर ह्या कॅपलरीज मध्ये होईल तसं तसं ब्लडचं प्रेशर काय होणार आहे, कमी व्हायला पाहिजे. मग ब्लडचं प्रेशर कमी करण्यासाठी ब्लड मधले जे काय फॅक्टर्स आहेत, ओके, तर ब्लड केशिकांच्या द्वारे काय होत असतं, कॅपलरीज काय करतात, जसं छोटा होत जातात तसं तसं त्या WBC असतील, अमिनो ऍसिड्स असतील, प्रोटीन्स असतात आणि पाणी ते शरीराच्या बाहेर टाकतात आणि ह्या बाहेर टाकलेल्या घटकालाच लिम्फ असं म्हणतात. लिम्फ. बघा, त्याच्यामध्ये WBC आहेत म्हणजे कॅपलरीज कुठल्याही प्रकारे RBC pressure कमी करण्यासाठी बाहेर टाकत नाहीयेत, कारण त्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे की तो पेशंट पर्यंत पोहोचला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यामुळे म्हणजे RBC जर बाहेर टाकल्या जाऊ शकत नाहीयेत. ठीक आहे. मग काय बाहेर टाकल्या जातात, WBC बाहेर टाकल्या जातात. ठीक आहे. मग जे काय बाहेर टाकलेले जे काही घटक आहे तो लिम्फ आहे, त्याच्यातून RBC बाहेर येत नाही कारण त्यांचा कसा असतो, निश्चित आकार असतो. येस, हे पण महत्वाचं कारण आहे. WBC ला आकार नसतो. WBC हा अमिबा सारखे असतात, म्हणजे परिस्थितीनुसार म्हणजे त्यांचा आकार त्या बदलतात. ठीक आहे. पण RBC तशा नाहीत, RBC बायकॉनकेव आहेत आणि त्यांचं स्ट्रक्चर फिक्स आहे. ठीक आहे. त्यामुळे त्या कॅपलरीज मधून बाहेर येत नाही. ठीक आहे. आता बघा, लसिका भिसरण कुठं नाही, तर जे चेतासंस्था आहे आपली, नर्वस सिस्टम आहे, त्याच्यामध्ये मात्र लिम्फॅटिक सिस्टम आपल्याला आढळत नाही. इतर सगळ्या संस्थांमध्ये आपल्याला लिम्फॅटिक सिस्टम आढळते. ठीक आहे. आता बघा, <clears throat> मानवी शरीरामध्ये लसिका वाहिनीसाठी दोन प्रकारच्या यंत्रणा आहेत. कुठल्या, तर लिम्फ वेसल्स आहेत, म्हणजे लिम्फच्या साठीच्या वाहिन्या आहेत, आणि दुसरं लिम्फॅटिक नोड असतात. नोड म्हणजे छोट्या छोट्या गाठी असतात. ठीक आहे. तर ह्या लसिका वाहिन्यांमध्ये सुद्धा झडपा असतात, म्हणजे ज्या पद्धतीनं शिरांमध्ये झडपा असतात त्याच पद्धतीने ह्या लिम्फॅटिक सिस्टम मध्ये सुद्धा झडपा आहेत. ठीक आहे. आणि मासे आणि उभयचर जर असतील तर त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने लिम्फ वेसल्स किंवा लिम्फॅटिक नोड्स नाहीयेत. त्यांच्यामध्ये काय आहे तर लसिका हृदय असतं. लसिका हृदय बेडकामध्ये जवळपास 4 लसिका हृदय असतात, 2 छातीच्या पोकळीमध्ये असतात आणि 2 पोटाच्या पोकळीमध्ये असतात. ठीक आहे. मानवी शरीराच्या डाव्या बाजूला जी लसिका वाहिनी असते, दोन प्रकारच्या, दोन ठिकाणी लसिका वाहिनी आहेत मानवी शरीरामध्ये, एक डाव्या बाजूला आहे, एक उजव्या बाजूला. डाव्या बाजूची जी लसिका वाहिनी आहे त्याला म्हणतात थोरॅसिक डक्ट. ठीक आहे. आणि उजव्या बाजूला जी लसिका वाहिनी आहे तिला म्हणतात right lymphatic duct, right lymphatic duct. आणि मग फायनली ही जी सगळी जी काय लिम्फ आहे ही सगळी लिम्फ ही सबक्लॅव्हियन वेन मध्ये स्टोअर केली जाते आणि ह्या लिम्फला गोठवणारे जे प्रोटीन आहे ते प्रोटीनला म्हणलं जातं फायब्रिनोजन. ठीक आहे. ते आहे कुठलं, फायब्रिनोजन. तर लिम्फमध्ये CO2 आणि इतर टाकाऊ पदार्थांचं सुद्धा वहन केलं जातं. म्हणजे फक्त एवढंच नाहीये की त्याच्यामधून RBCs असतील किंवा जे बाकी अमिनो ऍसिड्स, प्रोटीन्स हेच, सॉरी RBC नाही, sorry WBC, amino acids, protein आणि पाणी एवढंच बाहेर टाकलं जात नाही, तर याच्याबरोबर काही टाकाऊ पदार्थ पण बाहेर टाकले जातात. ओके, मग ते जे सगळे टाकाऊ पदार्थ आहेत म्हणजे CO2 आणि इतर टाकाऊ पदार्थ यांचं पण वहन केलं जातं, जेणेकरून ते शरीराच्या बाहेर टाकले जातील. ठीक आहे. आता आतड्यातून निघणारी जी लसिका वाहिनी आहे तर ते फॅटचं शोषण करत असते आणि त्याच्यापासून एक पदार्थ ती बनवते. आतड्यातली जी लिम्फॅटिक सिस्टम आहे ती फॅट शोषून घेते आणि त्याच्यापासून एक पदार्थ तयार करते, त्या पदार्थाला म्हटलं जातं लॅक्टियल्स. ठीक आहे. आता हे जे लिम्फ नोड्स आहेत, मोस्टली जे लिम्फ नोड्स, तर लिम्फ नोड्सचं काम काय आहे, तर जे मॅक्रोफेजेस आहेत म्हणजे जे सूक्ष्म जंतू जे आहेत, ओके, तर त्याच्यामध्ये जे सॉरी ते मॅक्रोफेजेस काय करतात, लिम्फ मधलं जीवाणू, प्रतिजैविक आणि जे इतर टाकाऊ पदार्थ आहेत यांची गाळणी करून त्यांना ते सेपरेट करण्याचं काम करत असतात. ठीक आहे. आणि ह्या ज्या लिम्फ नोड्स आहेत त्या काही ठराविक ठिकाणीच आहेत, म्हणजे मानेच्या ठिकाणी असतात, बगलेमध्ये, काखेमध्ये असतात आणि जांघेमध्ये सुद्धा असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता रक्ताचे प्रमुख गुणधर्म बघा, याच्यावरती परीक्षेला प्रश्न येतो. रक्ताचे प्रमुख गुणधर्म, तर शरीराच्या वजनाच्या जवळपास 8% एवढं रक्त असतं. किती? 8%. संपूर्ण शरीरात पाण्याचं प्रमाण बघितलं तर ते 60% आहे. रक्ताच्या अभ्यासाचं शास्त्र बघितलं तर त्याला हेमेटॉलॉजी म्हणतात. ठीक आहे. आणि रक्तवाहिन्यांचा अभ्यास म्हटलं तर त्याला अँजिओलॉजी म्हणतात. हे दोन वेगवेगळ्या प्रकार आहेत. रक्ताचा अभ्यास करणारं शास्त्र हेमेटॉलॉजी आणि रक्तवाहिन्यांचा अभ्यास करणारं शास्त्र जे आहे त्याला अँजिओलॉजी म्हणतात. ठीक आहे. तर हे रक्त ही एक प्रकारची संयोजी ऊती आहे. संयोजी ऊती, त्याचा पीएच बघितला तर तो पीएच 7.35 ते 7.45 एवढा आहे. म्हणजे रक्त जनरली कसं आहे, स्लाइटली बेसिक आहे. ठीक आहे, थोडंसं बेसिक आहे. 7च्या आत असतं पीएच तर ते ऍसिडिक झालं असतं, पण 7 पेक्षा थोडंसं ते जास्त आहे. ठीक आहे, बेसिक प्रकारचे स्लाइटली. मानवी शरीरामध्ये जनरली 5 लिटर एवढं रक्त असतं. ठीक आहे, 5 लिटर एवढं रक्त आहे. जे रक्ताची विस्कॉसिटी आहे म्हणजे रक्ताचा जो दाटपणा आहे तर ते दोन गोष्टीमुळे येतो, एक RBC मुळे, एक WBC मुळे येत असतो. ठीक आहे. आणि मानवी शरीरामधली जी सर्वसामान्य कोलेस्टेरॉलची पातळी तर ती आहे 50 ते 180 मिलीग्रॅम पर DL एवढी आहे. ओके. तर मानवाचं हृदय बघा, हृदयाचं स्वरूप कसं कसं आहे, तर मानवाचं हृदय हा अनैच्छिक पंप आहे. ठीक आहे, अनैच्छिक पंप, त्याच्यावरती ह्युमनचं कंट्रोल नाहीये किंवा कुठलाही ह्युमनचा ब्रेनचा कुठलाही पार्ट त्याच्यावरती म्हणजे असा कुठला भाग की जे ऐच्छिक रित्या त्याच्यावरती नियंत्रण ठेवू शकत नाहीये, ते अनैच्छिक आहे. तो स्नायुक्त आहे, मस्क्युलर तो ऑर्गन आहे. आणि जे प्रसरण आणि आकुंचन पावण्याची जी क्षमता आहे त्याच्यामुळे हृदयाला, मानवी हृदयाला काय म्हटलं जातं, मायोजेनिक म्हटलं जातं. ठीक आहे. त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन आणि त्याचं म्हणजे रेरिफॅक्शन, प्रसरण आणि आकुंचन पावण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे. तर शरीरातलं हृदयाचं ठिकाण कुठे आहे बघा, तर दोन्ही फुफ्फुसाच्या दरम्यान जो मध्यवक्षीय भाग आहे ह्या ठिकाणी मानवाचं हृदय असतं. आकार त्याचा त्रिकोणाकृती आहे, म्हणजे व्यक्तीच्या स्वतःच्या डाव्या हाताच्या मुठी एवढा मानवी हृदयाचा आकार असतो. आणि ह्या हृदयावरचं जे आवरण आहे त्याला पॅराकार्डियम असं म्हणतात, पॅराकार्डियम. आणि ह्याचं वजन 250 ते 300 ग्रॅमच्या आसपास जवळपास आहे. त्याच्यामध्ये 4 कप्पे असतात, 2 वेंट्रिकल्स असतात आणि 2 ॲट्रियम्स असतात. ठीक आहे. तर वरचा जो भाग आहे, सॉरी, वरचा जो भाग आहे त्याला ॲट्रियम म्हणतात आणि जो खालचा जो भाग आहे तर त्याला वेंट्रिकल्स असं म्हटलं जातं. ठीक आहे, ॲट्रियम्स आणि वेंट्रिकल्स. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, <clears throat> शीतरक्ती प्राण्यांच्या शरीराच्या तापमानाचं स्वरूप कसं आहे? तर जे तापमान शीतरक्ती म्हणजे थंड रक्ताचे जे प्राणी आहेत त्यांच्या तापमानाचं स्वरूप कसं असतं? तर शीतरक्ती जे प्राणी असतात ह्या प्राण्यांचं शरीराचं तापमान मेंटेन करण्याचं, कुठले पण रक्ताचे प्राणी, मग शीतरक्ती किंवा उष्णरक्ती, या दोन्ही रक्तांच्या प्राण्यांचं जे टेम्परेचर आहे ते रेग्युलेशन करण्याचं काम ब्लड करत असतं, कारण ब्लड सेल्स संपूर्ण शरीरभर पसरलेले आहेत. ओके, मग आता बघा, शीतरक्ती प्राण्यांच्या शरीराचं तापमान त्याचं स्वरूप कसं आहे, तर त्यांचं तापमान बाहेरच्या वातावरणानुसार बदलतं. ठीक आहे, कारण का तर त्यांच्यामध्ये ऑक्सिजन असणार आणि ऑक्सिजन नसणार, म्हणजे शुद्ध आणि अशुद्ध हे जे दोन्ही रक्त आहे तर ते एकमेकांमध्ये मिसळत असतं, त्यामुळे बाहेरच्या टेम्परेचरनुसार ते आपल्या बॉडीचं टेम्परेचर ऍडजस्ट करतात. पण जे उष्णरक्ती प्राणी आहेत, उष्णरक्ती प्राण्यांच्या शरीराचं तसं मेकॅनिझम नाहीये. बाहेरचं वातावरण किती जरी असलं तरी सुद्धा त्यांच्या शरीराचं एक ठराविक तापमान कायम मेंटेन असतं. जसं की मानवाचं शरीर, मानवाच्या शरीराचं तापमान आहे 37 डिग्री सेंटीग्रेड किंवा 98 डिग्री फॅरनहाइट. ते कुठल्याच तापमानामध्ये, बाहेर कसलंही तापमान असू दे, उष्ण थंड कुठल्याही पद्धतीचं, तरी सुद्धा ते 37 डिग्री एवढं मेंटेन राहत. ठीक आहे. आता मानव प्राण्यांचे जे शरीर आहे त्यांचे कप्पे 3 असतात. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जवळपास उभयचर आणि सरपटणारे प्राणी आहेत, त्यांच्या शरीरामध्ये 3 कप्पे आहेत. ठीक आहे. माशांचं जे हृदय असतं, माशांच्या हृदयामध्ये 2 कप्पे असतात, 2. ठीक आहे. तर बघा, माशांच्या हृदयाचे 2 कप्पे म्हटल्यावरती एका वेळी 2 एकदाच रक्ताचं वहन केलं जातं. तर माणसाच्या शरीराचे कप्पे 4 आहेत, त्याच्यामुळे रक्ताचं वहन किती वेळा होणार आहे? 2 वेळा होणार आहे. 2 वेळा कसं ते आपण पुढे बघणार आहोत. म्हणजे हार्ट अटॅक म्हणजे काय असतं बघा, जनरली हार्ट अटॅक येतो त्याला उच्च रक्तदाब म्हणतो आपण. हार्ट अटॅक येणं म्हणजे काय, तर हृदयाने हृदयाला रक्त पुरवठाच बंद करणं. म्हणजे हृदयाला जर स्वतः फंक्शन करायचं असेल तर त्याला सुद्धा रक्ताची आवश्यकता आहे. ओके. पण जर समजा त्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत ज्या हृदयाला रक्त पुरवतात, ह्या रक्तवाहिन्या जर त्याच्यामध्ये क्लॉटिंग असेल तर त्या संपूर्ण हृदय म्हणजे हृदयाला रक्त पुरवठा करू शकणार नाही, त्याच्यामुळे हृदय पंप करणार नाही आणि हृदयाने जर पंप केलं नाही तर ब्लड पुढे जाणार नाही, अल्टिमेटली तिथं क्लॉटिंग होईल आणि रक्तपुरवठा संपूर्ण शरीरभर बंद होईल. त्या क्रियेला म्हटलं जातं हार्ट अटॅक. ठीक आहे. आता मानवाचं हृदय कशा पद्धतीने काम करतं ते बघायचं आपल्याला. मानवी हृदयाचं कार्य काय आहे ते बघायचं आपल्याला. तर ह्याच्यामध्ये बघा, मानवी हृदयामध्ये तीन रक्तवाहिन्यांच्या द्वारे रक्त येत असतं. ठीक आहे. पहिलं आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं की चार त्याचे कप्पे आहेत हृदयाचे. राईट ॲट्रियम म्हणजे ॲट्रियमला अलिंद म्हटलं जातं. उजवा अलिंद, right atrium, left atrium. Okay, उजवा अलिंद, डावा अलिंद. त्याच्यानंतर left ventricle, right left ventricle एक असतं, राईट वेंट्रिकल म्हणजे खालचा जो भाग आहे तो वेंट्रिकल आहे, त्याला निलय असं म्हटलं जातं. मग ते सुद्धा राईट आणि लेफ्ट आहे. ठीक आहे. असे हृदयाचे एकूण किती भाग आहेत? चार भाग आहेत. जर तुम्हाला तुमच्या हृदयाची जर साईज समजून घ्यायची असेल तर तुमचा जो डावा हात आहे त्याची मूठ बंद करा आणि त्याचा जेवढा आकार होईल, त्या मुठीचा जेवढा आकार होईल, ओके, मनगटापर्यंत, तर तेवढं तुमचं हृदय आहे. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये बघा,